श्री गणेशाय नमः. हिंदू धर्मात ज्योतिर्लिंगाचे अत्यंत पवित्र स्थान आहे. प्रत्येक ज्योतिर्लिंगाचे स्थान, उत्पत्ती आणि त्यामागील कथा विशिष्ट आहे. या कथा केवळ धार्मिक नाहीत, तर त्यात जीवन शिक्षण, भक्तीची शक्ती आणि सत्याच्या विजयाची गाथा आहे. आज आपण पाहणार आहोत उज्जैनमध्ये असलेल्या महाकालेश्वर ज्योतिर्लिंगची कथा, ज्यात भक्ती, साहस, संकट, देवाचा प्रत्यक्ष हस्तक्षेप आणि आत्मिक उन्नतीचा प्रवास आहे. प्राचीन काळी अवंतिका म्हणून ओळखले जाणारे हे शहर म्हणजे आजचे उज्जैन. अवंतिका नगरी शिप्रा नदीच्या तीरावर वसलेली विद्येचं, धर्माचं आणि भक्तीचं केंद्र होती. या नगरीचे राजे होते राजा चंद्रसेन. राजा चंद्रसेन हे अत्यंत धर्मिष्ठ, न्यायप्रिय आणि श्री शंकराचे परमभक्त होते. त्यांच्या दरबारात रोज ओम नमः शिवायचा जाप होई. त्यांच्या राज्यात प्रजा सुखी शांत होती. कोणीही अपराध करत नसे. संपूर्ण नगरीत आध्यात्मिक वातावरण होते. पण प्रत्येक शुभ वातावरणावर संकटाची सावली असते. दुसऱ्या राज्यात शंभरक आणि दूषण नावाचे दोन बलाढ्य राक्षस राज्य करत होते. ते धर्मद्रोही, देवद्रोही आणि ब्राह्मणहंता होते. ते स्वतःला सर्वश्रेष्ठ मानत आणि कोणत्याही धार्मिक व्यक्तीला ते जगू देत नसत. एके दिवशी त्यांना समजले की अवंती नगरीतला राजा चंद्रसेन अत्यंत धार्मिक आहे आणि तिथे सर्वजण भगवान शिवाची भक्ती करतात. त्यामुळे त्यांनी अवंतिका नगरीवर आक्रमण करण्याचा निर्णय घेतला. त्याच्या हजारोंच्या सैन्याने नगर नगरीभोवती वेढा घातला. राक्षसांनी लोकांना मारायला सुरुवात केली, मंदिरे तोडायला सुरुवात केली. राजा चंद्रसेननं विरोध केला, पण राक्षसांचा संख्याबळ प्रचंड होते. तेव्हा एक श्रीखर नावाचा लहान मुलगा शहरात राहत होता. त्याचे वडील शिप्रा नदीकाठी ब्राह्मण होते. शिखर लहान असतानाच शिवभक्त झाला होता. जेव्हा त्याने पाहिले की राक्षस नगरीवर आक्रमण करत आहेत आणि देवाची विडंबना करत आहे, तेव्हा त्याने शाळा, खेळ सर्व सोडून देऊन नदीच्या किनारी बसून ओम नमः शिवायचा जप सुरू केला.
सर्वजण त्याला म्हणत, तू लहान आहेस, काही उपयोग नाही. पण त्याची श्रद्धा प्रचंड होती. तो दिवस रात्र शिवाची उपासना करत राहिला. दरम्यान राजा चंद्रसेन आणि अवंतीचे ऋषी, संत, नागरिक एकत्र येऊन भगवान शिवाची प्रार्थना करू लागले. शहराच्या एका पवित्र स्थळी सर्वांनी एकत्र जप, होम, यज्ञ सुरू केला. श्रद्धेच्या आणि भक्तीच्या त्या सागराने अखेर कैलासवर बसलेल्या भगवान शिवाच्या मनाला स्पर्श केलं. भगवान शिव अत्यंत क्रोधात प्रकट झाले. त्यांचे नेत्र लाल झाले. गळ्यात नाग, कपाळावर चंद्र, हातात त्रिशूळ आणि शरीरावर भस्म. त्या दिवशी भगवान शिवाने महाकाल या रूपात होऊन त्या राक्षसांना शाप दिला आणि अवंती नगरीपासून कायमचे रक्षण करण्याचा आशीर्वाद दिला. शिव म्हणाले, ही भूमी धर्माची भूमी आहे. इथे माझे वास्तव्य मी स्वतः ठेवीन. कोणताही पुजारी, कोणताही मूर्तिकार नाही. मी स्वतः येथे स्वयंभूलिंग रूपात स्थिर होईल. जो इथे दर्शन घेईल तो मृत्यूच्या भयातून मुक्त होईल. त्या ठिकाणी एक तेजोमय प्रकाशगोल प्रकट झाला आणि त्यातून महाकालेश्वर ज्योतिर्लिंग उत्पन्न झाला. राक्षस नष्ट झाले. अवंती नगरी पुन्हा सुखी झाली. त्या काळात चितेमा भस्म म्हणजे मोक्षाचे प्रतीक मानले जात असे. महाकाल हे मृत्यूच्या पुढचे रूप असल्याने त्यांना चितेमा भस्म अत्यंत प्रिय मानले जाते. त्यामुळे महाकालेश्वर मंदिरात आजही दररोज पहाटे चार वाजता चितेच्या भस्माची आरती केली जाते. ही आरती पाहण्यासाठी देशभरातून भाविक येतात. कडक नियम, पारंपरिक वेश आणि मानसिक तयारी लागते. महाकाल म्हणजे कालावर नियंत्रण ठेवणारा. मृत्यू कोणालाच चुकत नाही, पण महाकालेश्वरच्या कृपेने मृत्यूच्या भीतीवर मात करता येते. महामृत्युंजय मंत्र, भस्म आरती आणि शिवतांडव हे सर्व या मंदिरात अत्यंत प्रभावी मानले जाते. आज महाकाल मंदिर हे भारतातील एक भव्य आध्यात्मिक आणि शक्तिप्रद दर्शनीय स्थळ आहे. सरकारने येथे महाकाल लोक ही भव्य योजना सुरू केली आहे. विशाल कॉरिडॉर, भव्य प्रवेशद्वार, पवित्र शिप्रा नदीचा घाट आणि आधुनिक व्यवस्था. काही जण म्हणतात त्यांनी आजारी अवस्थेत दर्शन घेतल्यावर चमत्कारिक बरे वाटले.
काही म्हणतात त्यांनी मृत्यूला टळताना अनुभवले. काही जण दरवर्षी फक्त महाकालच्या आशीर्वादासाठी उज्जैनला जातात. श्रद्धा असेल तर देव स्वतः प्रकट होतो, लहान असो किंवा मोठा. भक्ती सर्वात बलवान असते. धर्म, सत्य आणि भक्ती या तिन्ही एकत्र आले तर कोणतेही संकट दूर होते. महाकाल आपल्याला केवळ संकटातून वाचवत नाही तर मृत्यूच्या भयाहून दूर करतो. बोलो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.